तालुकास्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धेत कोचाळे शाळेचे यश मोखाडा तालुका अंतर्गत येणाऱ्या शैक्षणिक तालुक्यातून प्रथम आणि द्वितीय क्रमांक आलेल्या स्पर्धकांमध्ये विविध गुणदर्शन स्पर्धा कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय साखरी येथे पार पडल्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी प्रसंगी मोखाडा पंचायत समिती सभापती भास्कर उपसभापती प्रदीप जी वाघ उपस्थित होते समूह गीत लहान मोठा गट आणि नाट्य अशा पाच प्रकारात पार पडलेल्या स्पर्धेत कोचाळे शाळेतील निखिल झुगरे याचा लहान गटात माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा या विषयावर सादर केलेल्या भाषणात द्वितीय क्रमांक मिळाला तर लहान गटातील समूह गाण्यास प्रथम क्रमांक मिळाला कोसाळे शाळेने सादर केलेल्या स्वच्छ सुंदर पालघर जिल्हा या विषयावरील नाटकात कोसाळे शाळेने तीन प्रकारात क्रमांक मिळवून यश संपादन केले स्तरावरील प्रथम क्रमांक आलेले विद्यार्थी आणि संघ जिल्हा स्तरावर सहभागी होतील संपूर्ण स्पर्धेचे परीक्षण कारेगाव आश्रम शाळेचे ललित अहिरे हिरवे पिंपळपाडा आश्रम शाळेचे नंदन सर आणि क भा प हायस्कूल सोगीर यांनी केले विद्यार्थ्यांना मार्गदर्शन शाळेचे मुख्याध्यापक दिनकर फसाळे शिक्षक गणेश सुरेश वाघ राजाराम जोशी आणि दिनेश ठोंबरे यांनी केले बक्षीस वितरण प्रसंगी मोखाडा तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी वसंत महाले साहेब केंद्र प्रमुख नागू विरकोर आणि सर्व केंद्राचे केंद्रप्रमुख प्रमुख बी आर सी स्टाफ उपस्थित होता पालघर प्रतिनिधी सौरभ कांबडी सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आयकेन never miss an update.